भाऊ काल कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शंभूराज जगताप यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे अशा प्रकारची माहिती मिळते काय सांग कशाबद्दल झाला आहे कारवाईमध्ये काय त्या अडथळा आणला त्याबद्दल शासकीय कामकाजात आता सध्या तू बघताय त्या तालुक्याला वारी अतिशय भ्रष्टाचारी सगळ्या तालुक्यांनी तक्रारी करून पाठवलेला पी आय ठिकाणी आलेला आहे निष्क्रिय माणूस आहे ज्या लोकां जर केस द्यायला गेले तर केस देणाऱ्या लोकांकडून तो पैसे घेतो ज्याच्यावर केस झाली त्याच्याकडनं पैसे घेतो आणि पुन्हा दोघांची सांगड घालायसाठी सुद्धा पैसे घेतो असा तो माणूस आहे शंभूराजे जगताप यांच्यावर गुन्हा दाखल करत असतात त्यांनी काय बलात्कार केले नाही भ्रष्टाचार केला नाही सोऱ्या केल्या नाही किंवा के काय केलं नाही फक्त ह्या नालायक माणसाला ह्या पियायला शेण खायला प्रतिबंध केला म्हणून त्याचा शासकीय ह्याचा गुन्हा दाखल केला असं काय आणि जरी असा केला तरी आम्ही त्याला भेट नाही अ तुम्हाला सांगतो देश चालवत आहेत शाहसाहेब मोदी साहेब यांच्यावर सुद्धा त्या गोदराचा पार हद्दपारीपर्यंत हो गुन्हे होते तसं काय गुन्हा हा दाखल केला आहे म्हणजे हा माणूस लेह धुतल्या ले तांदळासारखा आहे हा ले हे करतो अनैतिक तुम्हाला सांगतो ह्याच्या भानगडी तुम्हाला सांगतो ह्या तालुक्यामध्ये दो दोन नंबरच्या धंदेवाल्याकडनं भ्रष्टाचार करणं तुम्हाला सांगतो कित्येक लोकांचा आता हा वाळू हुडकायला जातो बऱ्याचशे दरोडे पडले चोऱ्या झाल्या माऱ्या झाल्या एकातरी गुन्ह्याचा तपास लागला आज माझ्या शेजारीच माझ्या बांधालाच बांध असलेले शिंदे पाटील शिंदे बोरगावचे त्यांनी घर बांधले आता कच आणि खडीमध्ये घर बांधल्या गेलं पण गिलावा होत नाही कचमध्ये म्हणून त्यांनी ठिक्यामध्ये खताचे जे ठिके आहेत पाच ठिक्यामध्ये तुम्हाला सांगतो वाळू भरली आणि ती वाहळू ट्रॉलीत भरली नाही कारमाळ्याला भरली नाही नदीमध्ये ती वाळू भरली गावामध्ये विरोधाला विरोध असतो कोणतरी फोन करून सांगितलं दोन पोलीस गेली त्याला दाटी दिली मारहाण केली तो नदीतच होता आणि तुम्हाला सांगतो त्याच्याकडनं सव्वा लाख रुपये घेतले आणि घेतल्यानंतर तुम्हाला सांगतो शंभर त्या ठिकाणी गेला आणि त्यांना जाब विचारल्यानंतर त्यांनी चिलारामध्ये ते पैसे फेकून दिले त्याचं व्हिडिओ कॅशेट आहे सगळे सगळं आहे सगळे मुळामध्ये पोलीस खात्याला लिहूनीच्या कामकाजात अडथळा करायचा संबंध नाही आणि हा पी एस आय गाढव आहे हा म्हणतो की मी तीनशे त्रेपन्न दाखल केली हा हा सरकारी गुन्हा दाखल होत नाही ते कोर्टात गेले वा बघू आपण आणि आम्ही दाखवतो आता काय आम्ही त्याला आणि गमतीशीर गोष्ट म्हणजे तो बाकीचे दरोडे ह्याच्यापेक्षा असल्या गोष्टीवर हो त्याचं जास्त जा लक्ष आहे कमाईवरती आणि त्या ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो त्याला फोटोशूट झाले तिथं तलाठी नव्हता कुणी नव्हता तलाट्याला फोन केला तलाट्याला बोलून घेतलं मला वाटतं बोराडे बनून तलाठी आले त्यांनी पाच त्या कट्ट्याचा पंचनामा केला त्याचं पूर्ण व्हिडिओ शूटिंग झालं तो शेतकरी होता अशीच घटना बाळेवाडीत एकदा घडली होती आणि तिथंसुद्धा तुम्हाला सांगतो तीन पोलिसं रात्री जाऊन सव्वा लाख रुपये त्या शेतकऱ्याकडून घेतले का तर त्यांनी संडास बांधायसाठी वाळू चालवली नदीच्या पात्रात मग ज्यावेळेस त्याच्याकडनं सव्वा लाख घेतल्यानंतर अख्खं गाव अख्खं बाळेवाडी गाव माझ्याकडं आलं मग मा मी हे केलं पोलीस स्टेशनला गेलं ह्याचं दहा बनानं लेहा पी एस आयचं ह्यांनी त्या पोलिसांना पैसे द्यायला लावले माफी मागायला लावली म्हणजे अशा पद्धतीने कारण ह्या तालुक्यामध्ये आता थोडंसं मला लक्ष घालावं लागत लोकांवरती अन्याय व्हायला आले सर्वसामान्याला अधिकारी लुटायला आलेत भ्रष्टाचार करायला आलेत करमाळा तालुका अधिकाऱ्यांसाठी कुरा नाही काय लोकांना भीती घालायची गुन्ह्याचं फोटो आम्हीच दाखवायचं हे बोसडीचे जर बीडफेडला ठेवले ना तरी हे घरातनं बाहेर सुद्धा येत नाही चड्डी संडास करते बीडसारख्या ठिकाणी पण इथली जनता गरीब आहे सोषिक आहे जास्त भांगडीत पडत नाही ह्या गोष्टीचा ह्या लोकांच्या खिशे भरायला तुम्हाला सांगतो हे त्याचा फायदा घेत आहेत पण हे तर पुढं चालून देणार नाही अनेक ठिकाणी तुम्हाला सांगतो दारूचे धंदे आहेत बऱ्याच गोष्टीचे धंदे आहेत हा पी एस आहे जातीवाचक आहे मधल्या काळामध्ये आमचे कित्येक पुरेशी समाजाची लोकांचे जनावरं या ठिकाणी त्यांनी आणली त्यांच्याकडे पावते आहे काय की त्यांनी जनावर खरेदी केले मी शेतकरी तुम्ही इथं बसलेली सगळी शेतकरी आहात एखादी वांज गाय असेल मोडलेली गाय असेल किंवा बैल असल बिनकामी थापल्याला त्याला आपण सांभाळतो रे आबा आजच्या काळात कोणी सांभाळत नाही तो जास्त खर्च आहे मग त्याला गिराय कोण तर हे खाटीक आहे ही लोक आहे आणि त्याच्यावर त्यांची उपजीविका चालू आहे आज शेतकऱ्यांनी ती परवडत नाही पण गोहत्या आमक हत्या ह्या जर तुम्ही म्हणून संघटना किंवा त्यांच्या दबावाखाली तुम्ही हे जर व्यवसाय बंद करत असाल तर मग पोलीस स्टेशन मी शासनाने ती जानवरं घ्यावत ना आमची आम्ही जी जानवरं निकामी आहेत ज्या जनवरं आमच्या उपयोगीची नाहीत त्याला सांभाळण्यासाठी आमच्याकडे मनुष्यबळ नाही ती जानवरं शासनाने घ्यावी आणि त्यांच्या गो बाकीच्या गोष्टीचा पुळका तिथं सिद्ध करावा काय की ह्याला वैरण घालतोय ह्याला पाणी घालतोय आम्हीही करते हे फक्त फेमस पाहिजे मोकार तुम्हाला सांगतो बाजारी खेळचा काय आणि त्यातला हा पी एस आय हा तुम्हाला सांगतो सारखा ह्याच गोष्टीवर लक्ष ठेवून असतो आणि भ्रष्टाचारी आहे त्याला तीन वर्ष आता मला वाटतं जवळपास पूर्ण होत आलेली आहे आम्ही शासनाकडे ह्याच्याकडे आता प्रयत्न करू नाही झाले तर आंदोलन आणि शंभूराजे जगताप यांचं करमाळा पोलीस स्टेशन इथे म्हणजे काही चोरीच्या प्रकरणातले संदर्भात तिथं पोलिसांशी वादावादी असेल किंवा इतर काही लोकांच्या संदर्भात न्यायासाठीची वादावादी झाले असेल त्याच कुठंतरी पूर्व वैमनस्यातून काय ज्या वेळेस तुम्हाला ह्या माणसाला न्याय दिला पाहिजे ह्याच्यावर अन्याय झाला आहे काय आणि तो जर तुम्ही सोडवत नस नसाल ही तुमची जबाबदारी त्यांना न्याय द्यायची त्या जबाबदारीची आठवण जर त्यांनी करून दिली त्याला तर त्याला जर ते शत्रू समजत असतील तर ह्या गोष्टीचा विचार तालुक्यातल्या जनतेने करायचा आहे आणि भविष्यात तुम्हाला सांगतो ह्याला हटवण्यासाठी आम्हाला एकत्र यायचं आहे हे अंदोलक बघत असतृत्व काही होणार नाही तुम्ही हो मी उतरल ना स्वतः मी उतरल आणि दाखवून देऊ हे असे आशे दिनदुंडळीचे हे हा ए पी आय म्हणजे काय देशाचा नेता नाही हा जनतेचा नौकर आहे ह्यांनी ह्याच्या लायकीनी राहिलं पाहिजे ह्याच्या कामावर ह्यांनी लक्ष दिलं पाहिजे ह्याचं कर्तव्य काय ह्या नालायकाला जर समजत नसेल तर ते आम्ही त्याला समजून सांगू